नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7421 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच किनवट बाजार समितीमध्ये आवक आलेली 66 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जास्तीत दर 7125 रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली ते 2365 क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल, जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी जात H6 मध्यम स्टेपल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7150 रुपये क्विंटल.